श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आयुष्यामध्ये खूप समस्या आहेत, आर्थिक समस्या आहेत, मुलांविषयीच्या समस्या आहेत, घराचं खूप दिवसापासूनचं स्वप्न आहे, पैसा असूनही घराचं स्वप्न पूर्ण होत नाही आहे, काही ना काहीतरी अडथळे त्या मार्गामध्ये येतात आणि तुमची इच्छापूर्ती होत नाही आहे. मग अशा वेळेस आपण आपल्या गुरूंकडे, आपल्या देवांकडे प्रार्थना करत असतो, मागणं मागत असतो. ज्याप्रमाणे आपण आईवडिलांकडे हट्ट करतो इच्छा पूर्ण करण्यासाठी, त्याचप्रमाणे आपण आपल्या गुरूंकडे आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी मागणं मागत असतो, नवस करत असतो. त्यामध्ये काहीही वावगं नाही. बऱ्याचदा आपण निस्वार्थपणे सुद्धा आपल्या गुरूंची सेवा करत असतो, कारण यामुळे गुरूंचे, सर्व देवी देवतांचे आशीर्वाद आपल्यावरती राहतात. पण आपली इच्छापूर्ती असेल, आपलं खूप दिवसापासूनचं स्वप्न असेल, ते पूर्ण व्हावं, कठीणातील कठीण इच्छापूर्ती व्हावी यासाठी आपण खूप दिवसापासून प्रयत्न करत आहोत. कष्ट करून, मेहनत करूनही त्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. अशा वेळेस आपल्या गुरूंची सेवा केल्यामुळे आपल्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते. एवढीही प्रभावी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सेवा सांगणार आहे. ती सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण. पण हे पारायण करत असताना काही नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे. हे नियम कोणते आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपली इच्छापूर्ती व्हावी यासाठी ज्यावेळेस आपण संकल्पित सेवा करणार आहोत अशा वेळेस आपल्याला त्या सेवेसाठी संकल्प करायचा असतो. तर ज्या दिवशी तुम्ही सेवा सुरू करणार आहात त्या दिवशी तुम्हाला सकाळीच संकल्प करायचा आहे. शक्य असेल तर जवळच असलेल्या केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला नारळ आणि खडी साखर ठेवून महाराजांकडे ही सेवा निर्विघ्नपणे पार पडून घ्या अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर घरी येऊन तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे आणि ही सेवा करत असताना या पोथीमध्ये दिलेले एक ते एकवीस अध्याय तुम्हाला एकाच बैठकीमध्ये वाचायचे असतात. मग आता तुम्ही संकल्प कोणता करताय त्यावरती तुमची सेवा ही अवलंबून आहे. आता बरेच जण अकरा गुरुवारचं व्रत करत असतील तर गुरुवार ते गुरुवारच तुम्हाला पारायण करायचं आहे. अकरा गुरुवारसोबतच तुम्ही नऊ गुरुवारचं व्रत करत असाल तर नऊ गुरुवार हे व्रत तुम्हाला करायचं आहे. मध्ये काही अडचण आली जसं की मासिक धर्म आला तर तो गुरुवार तुम्हाला सोडून द्यायचा, त्यानंतर येणारा गुरुवार तुम्हाला पकडायचा असतो. त्याचप्रकारे गुरु पुषामृत आलं एखाद्या गुरुवारी, एखाद्या गुरुवारी अमावस्या आली किंवा पौर्णिमा आली तर तो गुरुवार तुम्हाला अकरा गुरुवारच्या व्रतामध्ये पकडायचा नसतो आणि नऊ गुरुवारच्या व्रताच्या वेळेससुद्धा हे नियम तुम्हाला पाळायचे असतात. अशा प्रकारे तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं अकरा गुरुवारचं आणि नऊ गुरुवारचं व्रताचं पारायण करू शकता. अगदी त्याच प्रकारे ज्यांना एकवीस पारायण करायचे आहेत, सलग एकवीस दिवसाचं स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करायचे आहेत किंवा एकशे आठ संकल्पित पारायण करायचे आहेत, त्यांनी काय करायचं तर बघा, त्यांनी ज्या दिवशी सेवेला सुरुवात केलेली आहे तिथून रोज त्यांना एकाच वेळेमध्ये, ठराविक वेळेमध्ये, सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार, फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून, कारण ती वेळ जी आहे ती दत्त महाराजांच्या भिक्षा मागण्याची वेळ आहे, ती वेळ सोडून तुम्ही एक वेळ निश्चित करून घ्या आणि त्या वेळेमध्ये तुम्ही सलग जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प केलेला आहे, एकवीस, एकशे आठ, एक्कावन्न, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार दिवसांचा तेवढ्या दिवसांचा संकल्प करू शकता आणि वेळ निश्चित करून तेवढे दिवस तुम्हाला हे पारायण करायचं आहे. पारायण करत असताना मध्ये उठायचं नाही. या पोथीमध्ये दिलेले एक ते एकवीस अध्याय तुम्हाला एकाच बैठकीमध्ये वाचायचे असतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पारायणासाठी तुम्हाला वेगळी मांडणी करायची आहे का, तर गरज नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, पण मी सांगेल की तुम्हाला वेगळी मांडणी करण्याची गरज नाही. ज्यावेळेस तुम्ही अकरा गुरुवारचं किंवा नऊ गुरुवारचं संकल्पित व्रत करता त्यावेळेस तुम्ही मांडणी करू शकता किंवा नाही केली तरी चालेल, कारण आपल्या देव्हाऱ्यामध्ये महाराजांचा फोटो, मूर्ती ही असतेच, त्यामुळे वेगळी मांडणी करण्याची गरज नाही. आता बऱ्याच जणांचं देवघर जे आहे ते भिंतीवरती लावलेलं असतं, देवघरासमोर पुरेशी जागा नसते, अशा वेळेस मग तुम्ही वेगळी मांडणी करून तिथे पारायण केलं तरी हरकत नाही. आणि देवघर जरी वरती असेल तर खाली तुम्ही पाट टाकून ते पारायण केलं तरी ती सेवा महाराजांपर्यंत पोहोचते. त्यामुळे साधी सोपी सेवा करायची, नियमांपेक्षा सेवा महत्त्वाची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सेवा कोण करू शकतं, तर घरामध्ये असलेले पुरुष मंडळी ही सेवा करू शकतात, स्त्रिया करू शकतात, मुलं मुली कोणीही ही सेवा करू शकतात. आता स्त्रिया जर ही सेवा करणार असतील तर त्यांचा मासिक धर्म झाल्यानंतरच त्यांनी या सेवेला सुरुवात करावी. असं नको व्हायला की आठ दिवसानंतर तुमचा मासिक धर्म आहे आणि तुम्ही आता सेवेला बसलाय आणि मध्येच मग खंड पडेल, असं नको व्हायला. त्यासाठी जर तुम्ही एकवीस संकल्पित स्वामीचरित्र सारामृताची सेवा करणार असाल, एकवीस दिवसांची सेवा करणार असाल तर तुमचा मासिक धर्म झाला की सेवेला सुरुवात करा, जेणेकरून मध्ये तुमची काही अडचण येणार नाही. आता मध्ये सुतक वगैरे पडलं तर अशा गोष्टी तुमच्या हातात नसतात. सुतक जरी पडलं तरी दहा दिवस तेवढे स्किप करायचे, त्यानंतर पुढे तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. हे सर्वस्वी तुमच्यावरती आहे. तुम्हाला असं वाटलं की सुतक पडलेलं आहे, आता ही माझी सेवा खंडित झाली आहे, तर त्यावेळेस तुम्ही ती सेवा परत नव्याने सुद्धा सुरू करू शकता. पण बऱ्याचदा काय होतं की आपण एकशे आठ दिवसांचं संकल्पित सेवेला सुरुवात करतो आणि खूप दिवसांची सेवा झाल्यानंतर मध्येच सुतक पडलं तर आपली झालेली सेवा ही वाया गेली का असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात येऊ शकतो. तर तुमची सेवा कुठलीही वाया जात नसते. सुतक वगैरे ह्या नैसर्गिक गोष्टी आहेत, त्यामुळे ही गोष्ट किंवा ही शंका मनात न ठेवता तुम्ही ती सेवा पुढे कंटिन्यू ठेवू शकता. कारण एकशे आठ दिवसांचं संकल्पित पारायण करण्यासाठी बराचसा कालावधी लागतो, त्यामुळे ही सेवा जर तुम्हाला पुढे सुरू ठेवायची असेल तर निश्चितपणे तुम्ही सुरू ठेवू शकता. त्याचबरोबर माझ्या एका मैत्रिणीची कमेंट आली होती की ताई मी सकाळी एक पारायण करते, संध्याकाळी एक पारायण करते, असं चालतं का? हो चालतं.
तुमची तेवढी कॅपॅसिटी असेल, तुम्ही तेवढा वेळ बसू शकत असाल तर तुम्ही नक्कीच करू शकता. तुम तुमचा संकल्प जो आहे तो एकवीस एकशे आठ पारायणाचा आहे. किती दिवसांमध्ये करायचं हे सर्वस्वी तुमच्यावरती आहे. पण मी हे सांगेल की तुम्ही एकच पारायण मनोभावे एका दिवसात केलं तर त्याची तुम्हाला जास्त लवकर फलश्रुती मिळेल. आणि एका दिवसामध्ये तुम्ही दोन दोन तीन तीन करायला गेलात तर तेवढं मन तुमचं किंवा तुमचं लक्ष त्या पारायणावरती केंद्रित होणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल एका दिवसामध्ये दोन पारायण तर तुम्ही तसंही करू शकता, हरकत नाही. त्यानंतर जी दुसरी एक कमेंट होती की ताई आमच्या घरामध्ये नॉनव्हेज खातात, मी खात नाही पण मला बनवून द्यावं लागतं, नॉनव्हेजची भांडी घासावी लागतात. हरकत नाही, तुम्ही स्वतः नॉनव्हेज खायचं नाही, हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. जी व्यक्ती सेवा करणार आहे त्याला मांसाहार करायचा नाही, बनवून दिलं तरी हरकत नाही. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सकाळीच devpooja करायची आहे, सकाळीच तुमची सेवा करून घ्यायची आहे. दिवसभरामध्ये मग तुम्ही घरातल्यांना नॉनव्हेज बनवून दिलं तरी हरकत नाही, कारण त्यावरून तुमच्या घरामध्ये भांडण वादविवाद होणार असतील तर तुम्ही केलेल्या सेवेला काहीही अर्थ उरणार नाही. त्यामुळे तुम्हाला सेवा करायची आहे, बाकीच्या नियमांचं पालन नाही झालं तरी चालेल, फक्त तुम्हाला स्वतःला मांसाहार करायचा नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पारायण करत असताना परान्न घ्यायचं आहे का? तर बघा, परान्न जर तुम्ही कोणतीही सेवा करत असाल, जसं की मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं की ज्यावेळेस मी व्यंकटेश स्तोत्राच्या पारायणाला बसले होते त्या पारायणामध्ये सुद्धा परान्न वर्ज्य आहे, हा अतिशय महत्त्वाचा नियम तुम्हाला त्या सेवेमध्ये पाळावा लागतो. तीन दिवसाची, एकवीस दिवसाची, जेवढ्या दिवसाची तुम्ही सेवा करत आहात, तर अशाच प्रकारे कोणतीही सेवा करत असताना परान्न शक्यतोवर टाळावं. पण अगदीच तुम्ही कुठे बाहेर गेलात आणि तुम्हाला चहा, कॉफी किंवा नाश्तापर्यंत परान्न घ्यावं लागलं तर अशा वेळेस घरी यायचं आणि एक माळ तुम्हाला गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे तुमच्याकडून एखाद्या वेळेस अनावधानाने परान्न खाल्ल्या गेलं तर कोणतीही मनामध्ये शंका आणायची नाही आणि महाराजांसमोर बसून तुम्हाला एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. गायत्री मंत्र एकशे आठ वेळा पठण करायचा आणि ही सेवा जी आहे ती सुरू ठेवायची. पण शक्यतोवर परान्न तुम्ही घेऊच नका, कारण तुम्ही जी सेवा करताय त्या सेवेचं फळ तुम्हाला हवं असतं, त्यामुळे परान्न तुम्ही शक्यतोवर टाळा. त्यानंतर तुम्ही तुमच्या गावाची वेस ओलांडू शकता का? ओलांडू शकता, कारण आपण जेवढ्या दिवसांची सेवा करणार आहोत त्या सेवेच्या दरम्यान आपल्याला बऱ्याचदा बाहेरगावी जावं लागू शकतं, लग्नकार्य असतात किंवा इतर काही कार्यक्रम असतात, अशा वेळेस आपल्याला जावंच लागतं. त्यावेळेस तुमची ती सेवा नाही झाली तर तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि आल्यानंतर पुन्हा सेवेला सुरुवात करायची. बऱ्याच माझ्या मैत्रिणी विचारतात की ताई मग मी घरी म्हणजे सासरी सेवेला सुरुवात केलेली आहे, आता मी माहेरी सेवा करू का? तर चालणार नाही. जिथे तुम्ही सेवा सुरू केलेली आहे तिथेच सेवा करा.
तुम्हाला तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष घालवायचे असतील, पितृदोष असतील, काही घरामध्ये असलेली नकारात्मकता आहे ती घालवायची असेल तर जिथे तुम्ही सेवा सुरू केलेली आहे तिथेच करा. आता तुम्ही जर ह्या नियमाला मानत नसाल, माहेरी करायची इच्छा असेल तर करा, हरकत नाही, कारण महाराजांची सेवा आपण कुठेही करू शकतो. पण ज्यावेळेस आपण संकल्पित सेवा करतो, आपल्या संकल्पित सेवेमध्ये आपण आपलं नाव घेत असतो, आपलं गोत्र घेत असतो, वेळ ते ठिकाण हे सगळं आपण त्या संकल्पामध्ये उल्लेख करत असतो. संकल्प कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघावा. पण जर तुमची इच्छा असेल की मी बाहेरगावी गेल्यानंतर सुद्धा मला ती सेवा करायची, तर तुम्ही सेवा करा, पण या सेवेमध्ये ती सेवा पकडू नका, गृहीत धरू नका, असंच मी तुम्हाला सांगेल. बाकी सर्वस्वी तुमच्यावरती अवलंबून आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करायचं का, तर ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. ज्यावेळेस तुम्ही अकरा गुरुवारचं किंवा नऊ गुरुवारचं व्रत करताय तर एकच दिवस तुम्हाला सेवा करावी लागते, गुरुवार ते गुरुवारच ही सेवा करावी लागते. त्या दिवशी तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. पण ज्यावेळेस तुम्ही सलग सेवा करताय, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करताय, त्यावेळेस तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. दुसऱ्या दिवशी सकाळी शुचिर्भूत व्हायचं, स्वच्छ कपडे परिधान करून आपण ही सेवा करणार आहोत आणि आपल्या गुरूंचे कृपाशीर्वाद लाभावेत, आपले कठीणातील कठीण इच्छापूर्ती व्हावी यासाठी सेवा करणार आहोत. त्यासाठी जे नियम मी तुम्हाला सांगितलेले आहेत त्यातल्या काही नियमांचं पालन तुम्हाला कटाक्षाने करायचं आहे. काही नियम ज्यामुळे तुमच्या घरामध्ये वादविवाद भांडणं होत असतील तर त्या नियमांचं पालन तुम्ही नाही केलं तरी चालेल. फक्त मांसाहार आणि परान्न जे आहे ते तुम्ही, मांसाहार तर तुम्हाला कटाक्षाने टाळायचा आहे आणि परान्न जर तुम्ही चुकून घेतलं, अनावधाने अनावधानाने तुमच्याकडून घेतल्या गेलं तर अशा वेळेस गायत्री मंत्राचा जप करायचा. तर ह्या काही नियमांचं पालन तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत असताना करायचं आहे. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचं पारायण कसं करावं याविषयीचे नियम तर तुम्हाला माहितीच असतील. सगळ्यात आधी कोणती सेवा सुरू करत असताना पहिल्या दिवशी संकल्प करायचा, त्यानंतर स्वामी स्तवनाने सुरुवात करायची. स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत असताना अकरा माळी तुम्हाला जप करायचा आहे आणि अकरा वेळा तुम्हाला tarakmantra म्हणायचा आहे. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचे एक ते एकवीस अध्याय तुम्हाला एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. अशा प्रकारे तुम्हाला हे पारायण करायचं असतं. त्यानंतर आपल्याला गणपतींची आरती करायची असते आणि महाराजांची आरती करायची. ह्या आर ही आरती करायची. जोही घरामध्ये तुम्ही पोळी भाजीचा नैवेद्य बनवलेला असतो तो महाराजांना दाखवायचा. नॉनव्हेज बनवलेला असेल तर फळांचा नैवेद्य दाखवला तरी चालेल किंवा खडी साखर जरी तुम्ही महाराजांसमोर ठेवली तरी महाराज ते आनंदाने स्वीकारतात. तर ह्या काही नियमांचं पालन करून तुम्ही स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाला सुरुवात करू शकता. मला अशी खात्री वाटते की मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून काही गोष्टी राहून गेल्या असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.